नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांना एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता आलाय दिवाळीचा सण. दिवाळीचा सण म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचा अगदी आवडतीचा सण आहे. दिवाळीमध्ये आनंद, उत्साह आणि प्रकाशाचा सण. दिवाळीच्या अगोदर आपण साजरा करतो ते म्हणजे धनतेरस. धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी. या दिवशी आपल्या घरातील धन म्हणजेच सोनं, नाणं, चांदी, दागिने या सर्व वस्तूंचं पूजन केलं जातं. धनतेरस हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे, धन आणि तेरस. तर आपण पाहूया धन म्हणजे काय. तर धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे 13वा दिवस. याचा अर्थच असा होतो की या दिवशी आपलं धन गुणानं वाढवायचं आणि त्याचं पूजन करायचं. मित्रांनो, काही लोक सोनं चांदी याच्यासोबतच आपल्या घरातील पैसे, आपल्या घरामधील धनधान्य यांचीही पूजा या दिवशी करतात. मित्रांनो, हा दिवस अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील 13वा दिवस असतो आणि यालाच आपण धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस म्हणून साजरा करतो. यावर्षी तो 18 ऑक्टोबरला आलेला आहे. आज आपण ऐकणार आहोत एक सुंदर आणि पवित्र कथा. ही कथा ऐकल्यानंतर जर तुम्ही त्या पद्धतीनं देवीचं पूजन केलं तर लक्ष्मी माता वर्षभर तुमच्या घरात राहील आणि जिथं लक्ष्मी असते तिथं कधीही अभाव राहत नाही. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण लक्ष्मी माता चंचल असते. तिला आवाहन करण्यासाठी श्रद्धा, शुद्धता आणि प्रेम असणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या xstory world या चॅनलतर्फे सर्व बांधवांना, बहिणींना आणि शेतकरी बांधवांना धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात भरभराट, आनंद आणि समृद्धी घेऊन येवो हीच स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपण कथेला सुरुवात करूया. एका दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात होते. त्यांनी विचार केला, चला पृथ्वी तलावर जाऊया आणि तिथं पाहून येऊया की काय चाललेलं आहे. विष्णू पृथ्वी तलावर जाण्याची तयारी करत होते तेव्हा लक्ष्मी माता म्हणाल्या, देवा, मला सुद्धा तुमच्यासोबत जायचं आहे. भगवान विष्णूंनी सांगितलं, देवी, मी तुला घेऊन जातो, पण माझं हे एक वचन तू ऐकायला हवं.
लक्ष्मी मातेनं नम्रतेनं मान्य केलं, देवा, मी तुमचं सगळं ऐकेन. त्यानंतर दोघेही पृथ्वी तलावर आले. एका ठिकाणी पोहोचल्यावर विष्णूंनी देवीला सांगितलं, हे लक्ष्मी, तू इथं थांब, मी दक्षिण दिशेला जातो आहे. मी परत येईपर्यंत इथून अजिबात हलू नको. देव पुढे निघून गेले, पण लक्ष्मी मातेच्या मनात कुतूहल निर्माण झालं. दक्षिण दिशेला असं काय आहे ज्यासाठी देवांनी मला इथंच थांबवलं? ती हळूच त्या दिशेनं निघाली. थोडं पुढे गेल्यावर तिला एक सुंदर फुलांचं शेत दिसलं. फुलांचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. लक्ष्मी मातेला मोह आवरला नाही आणि मातेनं तिनं एक फूल तोडलं आणि ते आपल्या केसात खोचलं. थोडं पुढे गेल्यावर तिला उसाचं भरभराटीचं शेत दिसलं. लक्ष्मी मातेनं एक ऊस तोडला आणि खात बसली. तेव्हाच भगवान विष्णू परत आले आणि त्यांनी पाहिलं की लक्ष्मी मातेनं आपलं वचन मोडलं आहे. भगवंत रागवले आणि म्हणाले, हे लक्ष्मी, तू माझं ऐकलं नाहीस. तू शेतकऱ्याची फुलं तोडलीस, ऊस खाल्लास आणि त्यांना विचारलंही नाहीस. त्यामुळे तुला पाप लागलं आहे. तेव्हा भगवान विष्णूंनी लक्ष्मीला शाप दिला, 12 वर्ष तू या शेतकऱ्याच्या घरी राहावं लागेल आणि त्याची सेवा करावी लागेल. विष्णू क्षीरसागराकडे निघून गेले आणि म्हणाले, 12 वर्षांनी मी परत तुला न्यायला येईन. लक्ष्मी माता त्या शेतकऱ्याच्या घरी राहू लागली. ती त्याच्या घरकामात मदत करू लागली, सेवाभावानं राहिली. शेतकरी कुटुंब गरीब होतं, पण मनानं चांगलं होतं. एक दिवस लक्ष्मी माता शेतकऱ्याच्या पत्नीला म्हणाली, बाई, मी सांगते ते ऐक. उद्या सकाळी उठून अंघोळ कर, पण स्वयंपाक आधी करू नकोस. पहिल्यांदा माझं पूजन कर, नंतर स्वयंपाक कर. पत्नीनेही तसं केलं. शेतकऱ्याची पत्नी सकाळी लवकर उठली. तिनं घर स्वच्छ केलं, अंघोळ करून मनापासून लक्ष्मी मातेला नमस्कार केला आणि मातेची पूजा केली. त्या दिवशी काय झालं माहिती आहे? त्या शेतकऱ्याचं घर धनधान्यानं भरून गेलं. सोनं, धान्य, संपत्ती सर्व त्या शेतकऱ्याला लाभलं. तो दिवस होता तो म्हणजे धनत्रयोदशीचा. त्या दिवसापासून लक्ष्मी मातेच्या पूजनानं शेतकऱ्याच्या आयुष्यात भरभराट आली. शेवटी 12 वर्ष पूर्ण झाली. लक्ष्मी माता आपल्या वैकुंठात परत जाण्यास निघाली. शेतकरी रडू लागला आणि म्हणाला, माते, मी तुला जाऊ देणार नाही. भगवान विष्णू म्हणाले, अरे, लक्ष्मी ही चंचल आहे. ती एका जागी राहणं शक्य नाही. ती एका जागी कायम राहत नाही. मी तिला शाप दिल्यामुळेच ती तुझ्या घरी होती. लक्ष्मी मातेला त्या शेतकऱ्याची दया आली. ती म्हणाली, शेतकरी दादा, जर तुला वाटत असेल की मी कायम तुझ्या घरी राहावं, तर दरवर्षी या अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील 13व्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी तू माझं पूजन कर.
मनापासून श्रद्धेनं केलंस तर मी वर्षभर तुझ्या घरात नक्की राहीन. त्याच दिवसापासून ही परंपरा सुरू झाली. धनत्रयोदशीच्या दिवशी पंचदेवतांचं पूजन केलं जातं. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू या सर्व देवतांचं पूजन धनत्रयोदशीच्या दिवशी केलं जातं. धन्वंतरी आणि कुबेर यांचंही पूजन केलं जातं. आपल्या घरातील दागदागिने, धन, सोने, चांदी सगळं स्वच्छ करून एका पाटावर ठेवायचं. दीप, धूप, फुलं अर्पण करायची आणि मनापासून पूजन करायचं. त्या दिवशी दक्षिण दिशेला दीपदान करणं अत्यंत शुभ मानले जातं, कारण असं केल्याने अपघाती मृत्यू, संकट आणि दुःख घरात येत नाहीत. म्हणून मित्रांनो, श्रद्धेने, विश्वासाने आणि प्रेमाने धनत्रयोदशी साजरी करा. लक्ष्मी माता नक्की तुमच्या घरामध्ये वास करेल. तुमचं आयुष्य भरभराटीचं आणि आनंदाचं होऊन जाईल. मित्रांनो, ही जर कथा तुम्हाला आवडली असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी मातेचा उदो उदो असं लिहून नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.